श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, आत्तापर्यंत भक्तीचे आठ प्रकार सांगितले. त्याचे पर्यावसान आत्मनिवेदन भक्तीमध्ये घडते. आत्मनिवेदन, आत्म अधिक निवेदन. आत्म म्हणजे स्वतः अथवा मी, निवेदन म्हणजे अर्पण करणे, स्वाधीन करणे. आपला तात्पुरता मी भगवंताला पूर्णपणे अर्पण करून आत्मस्वरूप मी स्वाधीन करून घेणे याचे नाव आत्मनिवेदन होय. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. दासबोध चार नऊ सात. श्री समर्थांच्या मते सर्व भक्तीचे पर्यावसान ईश्वर दर्शनात म्हणजे आत्मदर्शनात होणे उचित आहे. भक्ती म्हणजे भगवंताच्या ठिकाणी अनुरक्ती, पण विरक्तीविना अनुरक्ती फुसकी असते. विरक्ती अंगी बांधण्यास दृश्याची आसक्ती म्हणजेच देहाची प्रीती शून्य व्हावी लागते. देहाची प्रीती क्षीण होण्यास देहाचे ममत्व गळून गेले पाहिजे. देहाचे ममत्व गळण्यास देहाचा मीपणा भगवंताला अर्पण करणे हा रामबाण उपाय आहे. श्रवणापासून सख्यापर्यंतचे भक्तीचे प्रकार म्हणजे प्रेमाच्या द्वारा भगवंताला अर्पण होऊन निर्मम होण्याच्या आठ युक्त्या आहेत. भक्तीचा प्रकार कोणताही असो, तो स्थूल देहावरून सूक्ष्म देहापर्यंत आणि सूक्ष्म देहावरून कारण देहापर्यंत पोचला पाहिजे. स्थूल आणि सूक्ष्म देहांच्या कक्षेत भक्त सगुण साकार भगवंताला प्रेमाने चिकटतो. कारण देहामध्ये भक्त सगुण निराकार नव्हे सर्वाकार भगवंताला भजतो. आत्मनिवेदनामध्ये तो निर्गुण निराकार स्वरूपात विलीन होतो. अर्थात पूर्वसंस्कार बलाने भक्त सगुण साकार भगवंताला भजण्याचे सोडत नाही. भक्तीच्या साधनामध्ये देह भगवंताला वाहिल्याने मी देह नाही हे समजते, पण मी कोण आहे याचा शोध अंतर्यामीच घ्यावा लागतो. सद्गुरूंच्या मार्गदर्शनाने अंतःकरणात खोल शिरण्याची कला साध्य होते. तिच्या साह्याने घडणाऱ्या आत्मसंशोधनास त्वम पदार्थ विवेक म्हणतात. द्रष्टा, दृश्य व दर्शन ही या विवेकाची तीन अंगे आहेत. त्यापैकी दृश्य सतत बदलते, त्यामुळे त्याच्या दर्शनात बदल होतो. पण द्रष्ट्याच्या अवस्थेदेखील पण द्रष्ट्याच्या अवस्था देखील बदलतात. द्रष्टेपणाने मिरवणारा मी कधी सुखी तर कधी दुःखी, कधी शांत तर कधी अशांत, कधी लोभी तर कधी क्रोधी, कधी उदासीन तर कधी प्रसन्न असतो. त्याच्या या अनेक रूपांमध्ये खरा द्रष्टा वेगळाच राहतो. आपला देह व आपले अंतःकरण सतत बदलत असता स्वतः न बदलता तो बदल साक्षीपणाने खरा द्रष्टा पाहतो.
तो शुद्ध जाणीवमय द्रष्टा आपला खरा मी होय. तो आत्मस्वरूप मी स्वयंप्रकाश आहे. स्वतःचे अस्तित्व जाणवायला त्याला बुद्धीची, मनाची अथवा इंद्रियाची गरज लागत नाही. त्याच्या समक्ष अंतःकरणात अनंत वृत्तीचा उदय व विलय घडतो, पण तो अगदी जसाच्या तसाच राहतो. सर्व देहांमध्ये तो आहेपणाने राहतो. सर्व ज्ञानामध्ये तो बोधरूपाने राहतो. सर्व प्रकारच्या सुखांमध्ये तो आनंद रूपाने राहतो. भक्त भगवदाकार होऊन जातो. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात दशक चार समास नऊ आत्मनिवेदन भक्ती भाग एक. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ.